जय हिंद, जय संविधान. आज बहुजन पँथर सेनाच्या वतीने मोहोळ पोलीस स्टेशन आणि मोहोळ तहसील कार्यालयासमोर मोहोळ तालुक्यात चालणाऱ्या अवैध गुटखा बंद व्हावा याकरिता धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. या धरणे आंदोलन अनुषंगाने मी सांगू इच्छितो, ज्या वस्तूमुळे राज्यातील तरुणांचे जीवन उद्ध्वस्त होत होते, कॅन्सर सारख्या भयानक आजारात आपल्या देशातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील तरुण पीडित होत होतं, त्या गुटख्यास शासनाने बंदी घातली, तरी देखील हा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ मोहोळ सारख्या तालुक्यात बिनदिक्कत राजरोसपणे विकण्यात येत आहे. त्याकरिता सदर गुटखा माफिया विरोधात कारवाई व्हावी म्हणून वेळोवेळी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले होते, अन्य व औषध प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते. त्याच्यावर काहीही कारवाई न झाल्याने नाईलाज असतो आज आम्हाला या ठिकाणी धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन ला बसण्यात यावे लागत आहे. आमची मागणी एवढीच आहे की मोहोळ तालुक्यातील जे काही गुटखा माफिया आहेत, रशीद तांबोळी असो अथवा को-, सागर कोळी यासारखं कोणीही गुटखा व्यापारी, तंबाखूजन्य पदार्थाच्या व्यापारी, ठोक व्यापारी, त्याच्यावर कारवाई व्हावी. ज्या, ज्या, ज्या वेळेस आमच्यासारखा कोणी निवेदन देतो किंवा आंदोलन पुकारतो, आंदोलन करतो, त्यावेळेला प्रशासन लहान सहान पानटपऱ्यावर कारवाई दाखवते. तसं न होत करता त्या ब-, गुटखा माफियावर, त्या मोठ-, मोठ्या व्यापाऱ्यावर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे. तसेच ही मागणी आम्ही फक्त मोहोळसाठीच नाही, संपूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात आम्ही आंदोलन छेडून संपूर्ण जिल्हा गुटखामुक्त करा-, करणार आहोत आणि याकरिता आम्हाला नागरिकांची साथ मिळेल हीच अपेक्षा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.